मुंबईच्या kandivaliतील thakur village परिसरात अनधिकृत फेरीवाल्यांचं साम्राज्य आहे. या अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करण्यासाठी ठाकूर विलेजमधील स्थानिकांनी जनआंदोलन केलं. तसंच या संदर्भात भाजपच्या निवडणूक व्यवस्थापन समिती सदस्य anand dave यांच्यासह नागरिकांनी पोलीस आणि मनपाकडे तक्रार केली आहे.
आज काही पॉलिटिकल लोकांच्या इन्फ्लुएन्समध्ये येऊन त्यांनी अशा प्रकारचा व्हिडिओ तयार केला आणि हे कर, कर, कट कारस्थान मला माहिती आहे की कुठल्या लोकांनी हे करण्यात केलंय, त्या लोकांच्या विरोधात सुद्धा मी आमच्या पक्षामध्ये खूप महिन्यांपासून मी तक्रार करतोय की काही पॉलिटिकल लोक हे भारतीय जनता पार्टीमध्ये असून भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम करण्याची प्रयत्न करतायत. यांचा हा पत्र कुठे तयार करण्यात आला, कुठल्या ऑफिसमध्ये तयार करण्यात आला, जे जर इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी केलं तर दूधचं दूध आणि पाणीचं पाणी होईल. या फेरीवाल्यांकडे मी काय खंडणी मागितली त्याचा एक पण एव्हिडन्स असेल तर त्यांनी सादर करावा आणि नसेल तर त्यांनी जाहीर माफी मागावी असं मी निवेदन करतो.
आणि या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली आणखी एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा ABP Majha.